देगलूर नगर परिषदकडून आज गणरायाच्या निरोपासाठी सज्ज आहेत. तसं पाहू शकता की नगर परिषदेचे गणपती सुद्धा निरोपासाठी सज्ज आहेत आणि देगलूर शहरातले मुख्याधिकारी मॅडम आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मॅडम, नक्की देगलूर प्रशासना वतीनं आपल्या देगलूर शहराच्या गणेश उत्सवामध्ये आपण काय घाटावर उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
आम्ही गणेश विसर्जनानिमित्त घाटावर जे आहे ते पूर्णतः स्वच्छता केलेली आहे, क्रेनची व्यवस्था केलेली आहे, भोईंची व्यवस्था केलेली आहे, स्वच्छता केलेली आहे आणि लाईट पूर्ण सगळे रूटवरचे आणि लाईट पूर्ण सुव्यवस्थित आहे. विसर्जन मार्गावर पूर्ण खड्डे बुजवण्यात आलेले आहेत. गुलालमुक्त गणपती व्हावे म्हणून फुलांची व्यवस्था केलेली आहे. निर्माल्य पाण्यात टाकलं जाऊ नये, प्रदूषण होऊ नये म्हणून निर्माल्य कलशाची व्यवस्था केलेली आहे. नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नाश्त्याची पण व्यवस्था नगर परिषद मार्फत करण्यात आलेली आहे घाटावर.
घाटावर घाटावर अनेक आपल्या लोकांचे जसं की पाहू शकता की कांबळे मॅडम मुख्याधिकारी आपल्या सोबत होते.
येस येस केलेली आहे.
आज पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर त्यांनी आल्यापासून देगलूर शहरामध्ये अनेक जे गणपती बाप्पाच्या निरोपासाठी प्रशासन, नगर प्रशासन अतिशय सज्ज आहेत व अनेक ठिकाणी जे खड्डे होते खड्डे बुजवण्यात आले आहेत. पाण्याची पिण्याची व्यवस्था व अनेकांना त्रास होऊ नये यासाठी अनेक उपाययोजना देगलूर नगर परिषद करण्यात आल्या आहेत. देगलूर शहरामध्ये समी न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, Degloor, Nanded.